तर रामकृष्ण हरी माऊली, आज 21 तारीख, वारीचा आमचा दुसरा दिवस. आजचा मुक्काम आमचा पुणे या ठिकाणी पर्वती पायरीपाशी आबा बागुल यांच्या पार्कमध्ये, यांचा मुलगा नगरसेवक असा होता, त्यांच्यातर्फे या ठिकाणी बाग आहे, त्या ठिकाणी आम्हाला राहण्याची सोय झालेली आहे. सुंदर असे आमचे इशी लावून अतिशय, तुम्ही जर इथं पाहत असाल, सुंदर असा सभागृह आहे, तिथे इशी लावून आम्हाला रात्री मस्त अशी सोय केलेली आहे. आणि आजचा दिवस आमचा निघाला आहे सुंदर असं. आम्ही सकाळी उठलो, आंघोळ वगैरे केलो मस्त या ठिकाणी. तुम्ही जर इथं मागे पाहत असाल तर ही पाहू शकता, पूर्ण असं पार्क आहे, अतिशय सुंदर. पुणे तिथं काय उणे म्हणल्यासारखं पुण्यात भरपूर काय बघण्यासारखं आहे, त्यातलाच हा एक भाग म्हणजे पार्क आहे. आणि याच ठिकाणी आम्ही राहण्याची सोय होती इथं दरवर्षी. बाहेर लक्ष्मी मंदिर आहे. तर मित्रांनो, सकाळी उठलो, आंघोळ्या तीन मस्त केला आम्ही आता, कारण आज आमचा मुक्काम आहे. आम्ही कुठंच वारीला तीन आज जाणार नाही, उद्या आम्ही इथून निघणार. सासवडचा मस्त मुक्काम आहे उद्या. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपले गावाकडले शिवाजीराव शिंदे हे सहित तिथं आंघोळ तीन करून मस्त असं व्यायाम चालू आहे, नाश्ता करून. <laughs> हे बघा इकडं आमचे बालू अंकल, अंकलचा व्यायाम चालू आहे मस्त असं. अंकल कसं वाटलं ले?
मस्त आहे, नंबर एक.
हाय! अंकल आमचे गेल्या वर्षी गाडी घेऊन आलते, पण या वर्षी गाडी घरी लावून यावर्षी मस्त पायी वारी चालू आहे अंकलची. अंकलचा पहिलाच वर्ष आहे, सुंदर असा अनुभव आहे. भारी वाटते का नाही अंकल?
नंबर एक वाटते. आता अशीच येणार वारी करीत आम्ही.
छान छान वाटतंय. हो हो, बघा अंकलचं असं म्हणणं आहे की वारी सतत करायचं आहे. तुम्ही या ठिकाणी माऊलीला पाहू शकता. वय किती आहे माऊली तुमचं?
65.
65 वय आहे. आणि जोश बघा कसा आहे माऊलीचा अजून.
किती वारी?
दादा किती वारी आहे?
किती वारी?
वारी
वारी
वारी एखादी प्रकार 4 वर्ष झाला आलतो आता.
हा, म्हणजे 4 वर्षाचा गॅप आहे.
ही माऊलीची पहिलीच, माऊलीची पहिलीच.
हा, माऊलीची वारी पहिलीच आहे. तर या ठिकाणी आल्यानंतर माणूस खूप असं एन्जॉय म्हणा, परमार्थ म्हणा, जे काय आहे अतिशय आनंदामध्ये करत असतो. आमच्या दादाचं थोडं म्हणणं ऐकून घेऊ. दादा वय काय सांगा तुमचं?
माझं वय 77 वर्ष आहे.
हा बघा, दादाची दुसरी तिसरी वारी किती आहे?
म्हणजे तिसरी वारी आहे सध्याची.
बघा दादाची तिसरी वारी आहे, म्हणजे दादा आणि मी एकदाच वारीला जॉईन झाला, म्हणजे दोघाची तिसऱ्या वारी आहेत.
परमेश्वर किती दिवस घेऊन जाईल तिथपर्यंत यायला तयार आहे आम्ही.
हा वा वा, बघा देवावर माऊलीवर अतूट असा विश्वास भावी भक्तांचा असतो. जी काय असेल ती परमेश्वराच्या भरोश्यावरच आपण घराच्या बाहेर निघणार आहोत असं म्हणून बरेच व्यक्तीचं म्हणणं असतं. तसंच आमच्या दादाचंही म्हणणं आहे. या पाटील, या ठिकाणी आमचे रामेगावचे आमचे पाटील, आमचे मित्र. <laughs> कसं आहे पाटील, तुमचं वय काय सांगा पाटील एकदा आपल्या.
75 वर्ष आहे.
हा आहे बघा जोश बघा.
तरी पण 50-25 पेक्षा जोश चांगला आहे.
हा <laughs> म्हणजे आमच्यापेक्षा जोश चांगला आहे असं म्हणायचे पाटलाला.
हा हा वारी पळत पळत
<laughs> पळत पाटलाला मशीन धक्का दिल्या, गुडघ्याचा त्रास आहे तरी सीत पाटील येत. आणि महत्वाचं म्हणलं तर हे बघा महावितरणचे कर्मचारी आहेत रिटायर. <laughs> बघा अजून जोश पाटलाचा कसा आहे. तर मित्रांनो खूप असं मजा करण्यासारखं या वारीमध्ये असतं. मजा, एन्जॉय, मस्ती, तसंच परमार्थ, सर्व काही गोष्टी जीवन जगण्याची अतिशय सरळ आणि सुंदर अशी व्यक्तिमत्वता या ठिकाणी होत असते. तर मित्रांनो, खूप काही बघण्यासारखे आहे या ठिकाणी, तुम्ही पाहू शकता. आमचे नाशिक जावळे पहिलीच वारी अतिशय जोशमध्ये. कसं वाटतं? चांगलं वाटतं का नाही?
वाटते चांगलं.
अति चांगलं, मस्त वाटतंय. अतिशय आनंदामध्ये आमचे सर्व ग्रामस्थ लांबजनवासी असतील व सर्व या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रातून आलेले भाविक भक्त असतील, माऊलीच्या कृपाआशीर्वादानं यांचे बऱ्याच दिंड्याचं या ठिकाणी आजूबाजूला राहिल्यामुळे या पार्कमध्ये सर्वजण येतात. बघा आमच्या माय माऊली, मस्त असा व्यायाम चालू आहे, निवांत, काय काय टेन्शन नाही. पहिलेच वारी आहे दोघीची बी. या ठिकाणी आताच मस्त असं आंघोळ्या तीन झालेल्या आहेत यांच्या, छान असं केस तिने चुरून निवांत एकदम फ्रेश वातावरणामध्ये बसत आहेत. सर्वात महत्वाचं म्हणलं तर आमच्या माळण मावशी. माळण मावशी, किती वारी हो तुमची?
थांब रे.
तुमची वारी किती आहे सांगा.
सांगा.
आमची वारी सहावी आहे.
सहावी आहे.
सहावी वारी आहे. वय काय?
वय काय?
वय 70 आहे.
बघा, वाव, वाटतंय का?
बाबा 70 वय वाले माणसाचे वाटतंय का वय तसं यांचं?
वाटतंय का 70 वय? लय खतरनाक नियोजन आहे. इथं अजून एक आमची माळी मावशी आहेत. माळी मावशी, वय काय आहे तुमचा?
तुमचं काय वय?
सांगा.
वय सांगा.
वयानं काय करायचे आहे? वयानं काय करायचे? खरं आहे, वयानं काय करायचं?
वारी किती आहे?
चलण्याशी मतलब आहे.
हो, चौथी वारी आहे म्हणींची.
चौथी वारी आहे. खूप असं माऊलीनं कल्याण केल्यामुळे ह्यांनी सतत
हा बोला.
पोरं नोकरदार झाले, तलाठी सून सरकारी नोकरदार भेटले. असं सर्व काही अतिशय छान. तुम्ही जर या पार्कमध्ये बघितलात तर खूप असं बघण्यासारखं अरण्यमय वातावरण, सिंह, वाघ, जिराफ असे वगैरे वगैरे खूप काही असतं. रात्री या ठिकाणी पाणी शो चालतो. तुम्हाला मी खास पूर्ण पाणी शोचा व्हिडिओ मी यूट्यूबला अपलोड करण्याचा प्रयत्न नक्कीच करेन, कारण पाण्यावर खूप असे डान्स असतील, डिझाईन असतील या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटतील. तुम्ही मागे जर बघत असाल तर ती काही झाडाला अडकवले डिझाईन वगैरे नाही. <laughs> ही आपल्या महाराष्ट्रातल्या बाया म्हणजे एकदम खतरा आपल्या गावाकडल्या बायाने दोन वाळू घालण्यासाठी झाडाला साड्या तीन अडकवलेले आहेत, म्हणून तुम्हाला तसं दिसत आहे. अतिशय सुंदर असं या ठिकाणी जिराफ असेल, वाघ असेल, खूप काही इकडं साईडनं वडा म्हणजे थोडीशी छोटीशी नदी काढलेली आहे. अतिशय छान सोय. तुम्ही जर या ठिकाणी भेटत असाल वॉटर पार्कमध्ये तुम्हाला आर्मीचे टँक वगैरे सर्व काही दिसत असतं. अतिशय सुंदर व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. नाश्त्याची तीन सोय होत असते. हे बघा, आपले माणसं म्हणजे खतरनाक नियोजन वेगळं राहते आपल्या माणसाचं. सुंदर असं व्यायाम, छान असं आमची आंघोळ तीन झालेली आहे. मित्रांनो, आमचा दुसरा दिवस अतिशय छान होणार आहे. आणि इथून आम्ही जवळच पर्वती पायरी आहे, त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज पेशवेकालीन थोडं काय वस्तू संग्रहालय तीन आहे. त्या ठिकाणी आता आम्ही थोड्या वेळात जाणार आहोत. तरी म्हणलं आजच्या दिवसात सारा आपण सांगावं प्रेक्षकांना. तर मित्रांनो, चला भेटू. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. रामकृष्ण हरी.